जिएंगे तो साथ, मरेंगे तो साथ हा डायलॉग चित्रपटात अथवा हिरो हिरोईनच्या तोंडून ऐकायला बरा वाटतो. मात्र अंबाजोगाई तालुक्यातील दरडवाडी, तालुका अंबाजोगाई येथील एका प्रेम युगलाने प्रत्यक्षात ही डायलॉगबाजी कृतीमध्ये अंमल अंमलात आणली. त्यामुळे या गावावर शोककळा पसरली आहे. दरडवाडी गावातील रहिवासी असणारे नितीन दराडे हे अपघातामुळे अपंग झाले होते. मात्र त्यांनी आपली आपले शिखर गाठण्याची जिद्द सोडली नाही. अहमदपूर येथे राहून दोन तीन वर्षापासून एमपीएससीच्या तयारीत ते व्यस्त होते. त्याच गावातील राणी दराडे भावकीतील असणारी तरुणी लातूर येथील खाजगी रुग्णालयात नर्स म्हणून काम करत होती. एकाच गावातील असल्यामुळे ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले होते. मात्र दोघांच्याही प्रेमाला घरच्यांचा विरोध असल्याने या विरोधामुळे दोघांच्याही मनावर मानसिक ताणतणाव सतत आला असावा. त्यामुळे दुनिया में जिएंगे साथची घेतलेली शपथ घरच्यांच्या विरोधामुळे सत्यात उतरत नसल्याने मरेंगे भी साथ असा या प्रेमयुगलाने निर्णय घेतला असावा. त्यातूनच दोघांनीही लातूर जिल्ह्यातील पेठ ग्रामीण परिसरात एका पत्र्याच्या शेडमध्ये दोघांनीही फाशी घेत आपले जीवन यात्रा संपवण्याचा निर्णय घेतला असावा, असे लातूर पोलिसांचे म्हणणे आहे. हे भयानक दृश्य नागरिकांच्या नजरेस पडताच नागरिकांनी पोलिसांना या घटनेची खबर दिली. लातूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पथक तसेच एलसीबीचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. प्रेताची उत्तरीय तपासणी करण्यासाठी दोन्ही प्रेत लातूर जिल्हा रुग्णालयात पाठवले. उत्तरीय तपासणी केल्यानंतर अंबाजोगाई तालुक्यातील दरडवाडी गावात दोघाही मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ऐन दिवाळीच्या आनंदाच्या सणावर या दुर्दैवी घटनेमुळे दरडवाडी गावावर शोककळा पसरली आहे, एवढे मात्र नक्की.